स्वागतम सुस्वागतम. महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण आणि कल्याण महामंडळ मर्यादित मुंबई यांच्याकडून बांधण्यात येणाऱ्या पोलीस अधीक्षक कार्यालय आणि पोलीस वसाहत नूतन इमारत भूमिपूजन सोहळ्यात मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. सर्व प्रमुख मान्यवरांचं स्वागत पोलीस बँड पथकाद्वारे होत आहे. चव्हाणजी, लोकसभा सदस्य आदरणीय नामदार सुनील तटकरेजी, विधानसभा सदस्य माननीय नामदार श्री शेखर निकम साहेब, विधानसभा सदस्य माननीय नामदार श्री योगेश कदम साहेब यांचं कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत आहे. या ठिकाणी श्रीफळ वाढवून ध्वजारोहण जे होणार आहे, ध्वजाला वंदन या ठिकाणी केलं जाणार आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवलं जात आहे. आदरणीय योगेश कदम साहेब, आपलंही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे. या ठिकाणी आपण जे काही ध्वज आहे त्याच्या सन्मानार्थ सलामी या ठिकाणी दिली जाईल. मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी Ratnagiri जिल्ह्यातील सर्व महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण आणि कल्याण महामंडळ यांच्यामार्फत पोलीस अधीक्षक कार्यालय, राखीव पोलीस निरीक्षक कार्यालय, पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासाठी 216 घरं यांचं भूमिपूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. टिकाव मारून आणि श्री गणेशाला वंदन करून या ठिकाणी फूल अर्पण केलं जात आहे. ओम श्रमभुव देवाय नमः. टिकाव मारून भूमिपूजन माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपस्थित सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी टिकाव मारून भूमिपूजन संपन्न होत आहे. सृष्टी अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र घटक धरणी, भूमी आणि इतर देवतांसह धरणी मातेला आदर करून त्याची संस्कृती आपण जपतो आहोत. जिथे बांधकाम करणार आहे त्या ठिकाणी टिकाव मारला जातोय, जेणेकरून या ठिकाणची नकारात्मकता दूर व्हावी, इथे समृद्धी, शांती, संपन्नता यावी. भूमीबद्दल कृतज्ञता व्यक्त करून या ठिकाणी नवीन वास्तू उभी राहणार आहे.
मी आता माननीय उपमुख्यमंत्री व गृहमंत्री महाराष्ट्र राज्य यांना काशीगाव पोलीस ठाण्याच्या औपचारिक उद्घाटन करण्याची विनंती करतो.
पुढे Ratnagiri जिल्ह्यासाठी दुसरं काय देण्याची इच्छा आहे?
मला असं वाटतं की आजचा जो कार्यक्रम आहे, एकतर आपण पोलीस अधीक्षक कार्यालय या ठिकाणी नव्याने करतो, त्यासोबत पोलीस निवासस्थानं करतो, जिल्हाधिकारी कार्यालयाची एक नवीन बिल्डिंग त्या ठिकाणी आपण तयार करतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज ज्या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकरांना 2 वर्ष ठेवण्यात आलं होतं, ते जे जेल आहे त्याचं ते फार जुनं झालेलं आहे, त्याचं मजबूतीकरण आणि विशेषतः ती जी काही कोठरी आहे त्या ठिकाणी अनेक लोक प्रेरणा घेण्याकरता येत असतात, त्यामुळे तिथे देखील जे काही योग्य त्याचं सुशोभीकरण करायचं आहे आणि तिथे सगळा जो काही इतिहास आपण ठेवलेला आहे त्याचं जतन करणं याचंही आज आम्ही सुरुवात केलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की अतिशय प्रेरणादायी अशा प्रकारचा आजचा जो काही कार्यक्रम आहे तो माझ्याकरता आहे.
Ratnagiri सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा तिढा कधी सुटणार? Ratnagiri सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा तिढा कधी सुटणार?
Ratnagiri सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा तिढा सुटला आहे आणि महायुतीच इथे लढणार आहे आणि महायुतीच निवडून येणार आहे.
चिन्ह कोणतं असेल? चिन्ह कोणतं असेल?
महायुतीचं चिन्ह.
सर, एक मिनिट.
रिफायनरी.